चवळी लावणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर. धरती अॅग्रो सादर करत आहे कुठल्याही हंगामात चवळी लावण्याचं स्वातंत्र्य. जगातील सर्वप्रथम संकरित चवळी बियाण्याची शृंखला. संकरित चवळी बबली आणि शर्ली, बिगर हंगामातही हमखास उत्पादन. इतर प्रचलित वाणापेक्षा लवकर तयार, जास्त तोडण्या, अधिक.
नावात तुमच्या दम हाय, जिथं तिथं तुमचा जम हाय, तुम्हा बघून होते बत्ती गुल. तुमचा रुबाब हायले पॉवरफुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल. नावात तुमच्या दम हाय, जिथं तिथं तुमचा जम हाय, तुम्हा बघून होते बत्ती गुल. तुमचा रुबाब हायले पॉवरफुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल. नावात तुमच्या दम हाय, जिथं तिथं तुमचा जम हाय, तुम्हा बघून होते बत्ती गुल. तुमचा रुबाब हायले पॉवरफुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल. नावात तुमच्या दम हाय, जिथं तिथं तुमचा जम हाय, तुम्हा बघून होते बत्ती गुल. तुमचा रुबाब हायले पॉवरफुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल. नावात तुमच्या दम हाय, जिथं तिथं तुमचा जम हाय, तुम्हा बघून होते बत्ती गुल. तुमचा रुबाब हायले पॉवरफुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल. नावात तुमच्या दम हाय, जिथं तिथं तुमचा जम हाय, तुम्हा बघून होते बत्ती गुल. तुमचा रुबाब हायले पॉवरफुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल. नावात तुमच्या दम हाय, जिथं तिथं तुमचा जम हाय, तुम्हा बघून होते बत्ती गुल. तुमचा रुबाब हायले पॉवरफुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल.